समुद्र आहे सगळीकडे, सत्तर पृथ्वीवर सत्तर टक्के समुद्र आहे, त्यात पाणी आहे, नद्यांमध्ये पाणी आहे, त्याच पाण्याचं बाष्पीभवन होऊन वरती ढग बनतात आणि तेच पाणी परत खाली येतं, बरोबर? म्हणजे पाणी आपल्या पृथ्वीसाठी असणारं पाणी ची जी काही क्वांटिटी आहे ती एकच आहे. की जे पाणी आज पृथ्वीवर आहे सगळं आणि पावसाचं पडत राहतं दरवर्षी, ते पाणी तेच पाणी आहे. जे पहिल्यांदा निर्माण झालं ते पाणी तेच पाणी आहे. म्हणजे जे पाणी आपण वापरतो ते पाणी जेव्हा पाणी निर्माण झालं तेव्हापासून आजपर्यंत तेच आहे, एकच आहे. ते फक्त तो एकच trivikram जो आहे तो सूर्याच्या रूपाने इथून परत वर घेतो, शुद्ध करतो आणि परत देतो. पाणी तेच आहे. म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे जे आम्ही पाणी पितो आहोत, जे प्रत्येक माणसाला दररोज करावंच लागतं, हे पाणी नुसतं पाणी म्हणून बघू नका. हे पाणी काय आहे? ह्या संपूर्ण जीवनाचा साक्षीदार आहे एकमेव.